shree swami samarth. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. श्रावण महिना हा भगवान शिवांना सर्वात प्रिय आहे. या महिन्यात भगवान शंकरांची विशेष पूजा केली जाते. यासोबतच या महिन्यात भोलेनाथांच्या आवडत्या नागदेवतेची सुद्धा पूजा केली जाते. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण आहे. धार्मिक मान्यतेनुसार शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागाची पूजा केल्याने कालसर्पदोषातून मुक्ती मिळते, तसेच सर्पदंशाची भीती देखील कमी होते. यंदा नागपंचमी कधी आहे, नागपंचमीची पूजा कशी करावी, घरात व वारुळाची नागपंचमीची पूजा कशी करावी, नागपंचमीची पूजा करत असताना कोणत्या चुका करू नये, कोणता मंत्र म्हणावा, शुभ मुहूर्त कोणता, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा नागपंचमीचा सण 9 ऑगस्टला शुक्रवारी सर्वत्र साजरा केला जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्टला सकाळी 12:36 सुरू होणार असून ही तिथी 10 ऑगस्टला पहाटे 3:14 समाप्त होईल. नागपंचमीला पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी 5:47 ते दुपारी 1 वाजेपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही नागाची पूजा करू शकता. पूजा करण्यासाठी कापसाचं वस्त्र, नैवेद्यामध्ये आपल्याला लाह्या घ्यायच्या आहेत, दूध घ्यायचं आहे, त्यानंतर फुले घ्यायचे आहेत, हळदी कुंकू, तांदूळ घ्यायचे आहेत. तर या दिवशी नागोबांची पूजा केली जाते. त्यासाठी मातीचे बनवलेले नागोबा घरोघरी कुंभार आणून देतो. तर 2 नागांची एक जोडी म्हणजे नाग नागिन अशी एक जोडी प्रत्येक घरामध्ये दिली जाते. तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुम्हाला नक्कीच ही जोडी मिळेल. तर याची देवघरामध्ये ठेवून तुम्ही पूजा करू शकता किंवा अशी पाटावरती मांडून देखील पूजा करू शकता. शहरी भागामध्ये राहत असाल, तुम्हाला नाग नागोबा जर मिळत नसतील तर त्यावेळेस तुम्ही घरामध्ये मातीचे नाग नागोबा बनवून पूजा करू शकता किंवा काहीजण चंदनाने एका A4 शीटवर एका कागदावर चंदनाने नाग नागिन आणि त्यांची 4 पिल्ले असं चित्र काढून त्याची पूजा करतात किंवा तांदळाच्या राशी घालून तांदळाचे नाग नागिन त्यांची पिल्ले असं राशी बनवून त्याची देखील पूजा केली जाते. तुम्हाला कसं सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी वारुळाला जाऊन अवश्य पूजा करायची आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरामध्ये अशा प्रकारे पूजा मांडायची आहे. अशा प्रकारे पूजा मांडली तरी देखील वारुळाला जाऊन पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासाठी शक्य असल्यास नागपंचमीच्या दिवशी वारुळाला जाऊन नागनागोबांची पूजा करावी. सर्वात आधी ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. रांगोळी काढून हळदी कुंकू पुष्प वाहून भूमिपूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा, लाल वस्त्र अंथरायचं. तर त्या सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं. अक्षदाची रास घालून त्यावरती हळदी कुंकू टाकून आपण दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे. दिव्याला हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा वाहिलेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तांदळाच्या राशीवरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा दुर्वा नंतर जास्वंदीचं फूल शक्य असले तर यावेळेस व्हायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण नागदेवतेची पूजा करून घेणार आहोत. तर नागदेवतेची पूजा करण्यासाठी तांदळाची रास घालायची आणि त्यावरती नागनागोबांचं चित्र ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जे मातीचे नाग बनवलेले होते ते देखील मी इथे पूजेमध्ये मांडणार आहे. तर काहींच्या घरामध्ये चांदीचा नाग देखील असतो, तर अशाने देखील त्या नागाची देखील पूजा या दिवशी करायची आहे. तर इथे मी नाग नागिन आणि त्यांची 2 पिल्ले असं चित्र काढून घेतलेलं आहे आणि त्याची आज आपण पूजा करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा सांगितल्यासारखं चंदनाने नागनागिन काढू शकता किंवा तांदळाच्या राशीचं नागनागिन काढून त्याची देखील पूजा केली जाते. तर या चित्राला देखील आपण हळदी कुंकू, चंदन, गंध, पुष्प, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. कापसाचं वस्त्र व्हायचं आहे. तर या दिवशी जी वारुळाची पूजा करायची आहे तर वारुळाची पूजा करायला वारुळाला जात असताना तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे, कच्चं दूध घेऊन जायचं आहे. त्यासोबत या दिवशी नैवेद्य म्हणून लाह्या वापरल्या जातात, तर लाह्या देखील आपल्याला ज्वारीच्या लाह्या न्यायच्या आहेत. या दिवशी पुरणाचे दिंडे नैवेद्य म्हणून दाखवले जातात आणि खाल्ले जातात, त्यासाठी पुरणाचे दिंडे देखील न्यायचे आहेत. कापसाचं वस्त्र, दुर्वा, आघाडा या दिवशी घेऊन जायचं आहे. तर बघा, घरामधील चित्राला देखील आपण लाह्या वाहिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण नागदेवतेची पूजा करून घेतलेली आहे. वारुळाला गेल्यानंतरही तिथे गेल्यानंतर प्रथम आपण पाणी घालायचं आहे, त्यानंतर कच्चं दूध अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, लाह्या अर्पण करायच्या आहेत, आघाडा दुर्वा व्हायचे आहेत, कापसाचं वस्त्र व्हायचं आहे, त्यानंतर प्रदक्षिणा घालायचे. अशा प्रकारे तुम्ही वारुळाची पूजा करू शकता. तर इथे मी तांदळाच्या राशीवरती जे आपण नाग नागोबा बनवलेले होते तर इथे नाग नागिन अशी एक जोडीची पूजा केली जाते. त्यासाठी इथे मातीचे मी नाग आणि नागिन बनवून घेतलेले, तर त्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्याला आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल वाहून घ्यायचं आहे, लाह्या वाहून घ्यायचे आहेत, अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. अशा आपण नागदेवतेची पूजा या दिवशी करणार आहोत. तुम्हाला जर अशी पूजा करण्यासाठी वेळ नसेल तर श्रावणामध्ये आपण जे ज्योतीचं चित्र भिंतीवरती चिटकवतो त्या चित्राची तुम्ही पूजा करू शकता, कारण की श्रावणाच्या सुरुवातीलाच असं चित्र भिंतीवरती चिटकवलं जातं, कारण की श्रावणामध्ये येणाऱ्या प्रत्येक सणामध्ये या चित्राचा समावेश असतो. तर याचं ज्योतीचं यंदा जो शुक्रवार आलेला आहे त्यावेळेस नागपंचमी देखील आहे आणि ज्योतिपूजन देखील आहे, तर त्याचा ज्योतीचं चित्र ठेवून देखील तुम्ही पूजा करू शकता, त्या चित्राची देखील पूजा करू शकता, कारण की त्या चित्रामध्ये देखील नागदेवता आहेत. कालिया नागाचा वध करताना श्रीकृष्ण आहे, तर त्यासाठी तुम्ही त्या फोटोचं देखील पूजा करू शकता. ज्योतीच्या चित्राला देखील हराळी आणि आघाडा यांची माळ घालायची आहे. त्यानंतर कापसाचं वस्त्र घालायचं आहे 21 मण्याचं. अशा प्रकारे त्या चित्राची देखील तुम्ही पूजा केली तरी देखील चालेल. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेद काळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
आपण बघा सगळ्या नागदेवतांना कापसाचं वस्त्र घातलेलं आहे. या दिवशी कापसाचं वस्त्र आवर्जून घालायचं आहे. त्यानंतर इथे मी नैवेद्यामध्ये दूध देखील ठेवलेलं आहे. नागांना दूध नैवेद्य म्हणून दाखवलं जातं. वारुळाला देखील आपण दूध अर्पण करतो, त्यासाठी दूध आणि ज्वारीच्या लाह्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. त्यानंतर आपण धूप दीप आरती करून घ्यायची आहे. या दिवशी नागदेवताला दूध, साखर किंवा उकडीची पुरणाची दिंड, नाहीतर गव्हाची खीर, चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड देखील दाखवली जातात. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानलं जातं. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक सांस्कृतिक महत्त्व वेगळं आहे. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे नाग आहे. तसेच श्री विष्णूंचं प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिलं जातं. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला विशेष असं महत्त्व आहे. नागपंचमीची पूजा करत असताना घरी किंवा वारुळाची पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा की ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही पूजा करत असताना म्हणू शकता. वासुकी नाग हा भगवान शिवशंकरांच्या गळ्यातील माळ आहे, तर भगवान विष्णू शेषनागांच्या पलंगावर झोपलेले असतात. धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीचे वजन शेषनागाने पेललेले आहे, तर वासुकी ही समुद्रमंथनाच्या वेळेस मजबूत दोरी होती, त्यामुळे समुद्रमंथन झाले. त्यातून अमृतासह अनेक मौल्यवान वस्तू बाहेर पडल्या आणि श्रीहरींनी देवांना पुन्हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाला. नागपंचमीच्या दिवशी काहीही कापू नये, चिरू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा भाजू नये, कोणाचीही हिंसा करू नये, जमीन खंदू नये. तर यामागे देखील एक कथा आहे. ती कथा अशी की एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याची पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याला त्याच्या बायका मुलासह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधाने काढलेल्या नागाची चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजेतील नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना व भावंडांना पुन्हा जिवंत केले.
नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्यामुळे सर्पदंशांची भीती कमी होते, तसेच कालसर्पदोष देखील दूर होतो. तसेच ज्यांच्या स्वप्नामध्ये सतत ज्यांना नाग दिसत असतात किंवा साप दिसत असतात तर त्यांनी देखील नागपंचमीची पूजा केल्यामुळे त्यांची सापांबद्दल नागांबद्दलची असणारी भीती ती दूर होत असते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास देखील केला जातो. तर यंदाची नागपंचमी शुक्रवारी 9 ऑगस्टला आहे, तरी 8 तारखेला गुरुवारी आपल्याला भावाचा उपवास करायचा आहे. तर ज्यांना भाव नाही त्यांनी देखील नागदेवतेला आपला भाऊ समजून या दिवशी उपवास करायचा असतो. दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी वारुळाची पूजा करून हा उपवास सोडला जातो. भावाचा उपवास करत असताना सकाळी लवकर उठायचे, स्नान वगैरे करून घेऊन आपले केस विंचरून घ्यायचे आहेत. भावाचा उपवास करत असताना सूर्योदयानंतर केस विचारले जात नाही, त्यासाठी या दिवशी स्त्रियांनी उपवास करत असताना दिवसभर केस विंचरू नये किंवा सूर्योदयाच्या अगोदर केस विंचरून घ्यावे. तर हा देखील नियम आपल्याला पाळायचा आहे. दिवसभर उपवास करायचा. या उपवासामध्ये भगर खाल्ली जात नाही, म्हणजे ज्याला वरीचे तांदूळ म्हणतात, तर ते वरीचे तांदूळ या उपवासाला चालत नाहीत. हा उपवास संध्याकाळी सोडायचा नसतो. दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशीच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असताना पहिल्यांदा वारुळाची पूजा करायची असते आणि त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना नैवेद्यामध्ये जे आपण पुरणाची दिंड बनवलेली आहेत, लाह्या बनवलेल्या आहेत, तर त्या लाह्याचा पुरणाच्या दिंडेचा नैवेद्य प्रसाद म्हणून खाऊन त्यानंतर हा उपवास सोडला जातो. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी, तो प्रत्येक दुःख आणि संकटातून तारला जावा यासाठी भावाचा उपवास केला जातो. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केलं नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपलं भाऊ मानलं. त्यावेळी नागदेवतेने तिला वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचं रक्षण मी करेन. त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करून स्त्रिया नागपंचमी सण साजरा करतात. दुसऱ्या कथेनुसार कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले, तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली. तसेच या दिवशी शेतकरी शेतामध्ये नांगरत नाहीत, नववधू माहेरी जातात, झिम्मा फुगड्या झाडाला झोके बांधून खेळ खेळतात. या सर्व गोष्टी आनंदाने साजरा करत नागपंचमीचा सण महिला आनंदाने साजरा करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samarth. माझ्याकडून तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.